मिरजेतून मीरासाहेब दर्ग्याच्या मानाची चादर अजमेर शरीफ दर्ग्याला रवाना करण्यात आलेली आहे. मीरासाहेब दर्गा येथून रेल्वे स्थानक परिसरात मिरवणूक काढून ही चादर रवाना करण्यात आलेली आहे. अजमेर शरीफ दर्गा येथे उर्साला सुरुवात झाली असून सालाबादाप्रमाणे मीरासाहेब दर्गा येथून मानाची चादर अजमेर शरीफ दर्गा येथे पाठवण्यात आली आहे. आज मीरासाहेब दर्गा खादिम जमात यांच्याकडून या चादराची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मीरासाहेब दर्गा ते मिरज रेल्वे स्थानकपर्यंत निघालेल्या या मिरवणुकीत ढोल ताशा त्याचबरोबर सर्व हिंदू मुस्लिम भाविक अलोट गर्दीमध्ये सामील झाले होते. मिरज रेल्वे स्थानकमधून ही मानाची चादर अजमेर शरीफकडे रवाना झाली असून अजमेर शरीफमध्ये या चादराची मिरवणूक काढून अर्पण केली जाणार आहे. याबाबत अधिक माहिती दर्गा खादिम जमातीचे अजगर शरीफ मसलत यांनी दिलेली आहे.
सालाबादप्रमाणे अजमेरच्या उरुसाच्या निमित्ताने मिरजेतून हजरत खाजा शमना मीरासाहेब दर्गा येथून दर्गा खादिम जमाततर्फे दरवर्षी गलेतने मिरवणूक काढून ते मिरज रेल्वे जंक्शनपर्यंत येऊन वाजत गाजत सर्व फकीर आणि भाविक येऊन 12:30 वाजता रेल्वेनं अजमेरला गलेब या ठिकाणी हजरत खाजा शमना मीरासाहेबाचा गलेब अजमेरच्या दर्ग्याला उरुसामध्ये अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. इथून गलेब गेल्यानंतर मिरजेतील व SANGLI जिल्ह्यातील आणि खास करून महाराष्ट्रातील सर्व भाविक अजमेर दर्ग्यामध्ये एकत्रित येऊन अजमेर दर्ग्यामध्ये सुद्धा वाजत गाजत त्या ठिकाणी गलेबची मिरवणूक काढून त्या ठिकाणी अजमेर दर्ग्याला गलेब अर्पण करतात. ही परंपरा अखंडितपणे दर्गा खादिम जमाततर्फे चालू आहे आणि देशातल्या सर्वच हिंदू मुस्लिम भाविकासाठी अजमेर दर्ग्यामध्ये गलेब अर्पण केल्यानंतर सर्वांना प्रार्थना आणि देशामध्ये सुखशांती नांदावी आणि देशासाठी आपले अहोरात्र झटणारे जे देशाचे सैनिक आहेत त्यांचा मनोबल वाढवावं आणि जे विरोधी शक्ती आहे ते इतर देश आहेत त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आमच्या भारतातल्या सैनिकांना ताकद द्यावं अशी अजमेर दर्ग्यामध्ये प्रार्थना करण्यात येते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.